नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण भाग 6 बघितलेले आहेत करंट अफेअर्स आणि हा 7वा भाग आहे, निधन वार्ता आहेत. याच्यामध्ये मे ते जुलै 2025च्या निधन वार्ता आहेत. चला बघा, जयंत नारळीकर अतिशय महत्त्वाचा असा करंट अफेअर्स, म्हणजे जसं की स्वामीनाथन यांचं जसं होतं सेम तसंच की खूप जास्त यांचं महान कार्य आहे आणि संशोधनाच्या क्षेत्रामध्ये जास्त यांचं नाव आहे. त्यानंतर खगोलतज्ञ म्हणू आपण त्यांना, सो खगोलतज्ञ आहेत, भौतिकशास्त्रज्ञ आहेत आणि पुण्यामध्ये जी आयुका स्थापन झालेली होती तर त्या आयुकाच्या स्थापनेमध्ये फार मोठा यांचा वाटा आहे. त्यानंतर सुरभी नावाचा दूरदर्शनवरचा जो प्रोग्राम आहे त्याच्यातून त्यांनी विज्ञानाचे संवादसुद्धा त्यांचे गाजलेले आहेत. त्यांची पहिली विज्ञान कथा आहे कृष्ण वीवर. त्यानंतर चार नगरातले माझे विश्व हे त्यांचे आत्मचरित्र आहे, त्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. सो असं व्यक्तिमत्व आहे जयंत नारळीकर, आयुकाचे संस्थापक आहेत. आता बघा, 1938ला यांचा जन्म झालेला आहे कोल्हापूरला आणि पुण्यामध्ये निधन झालेलं आहे. प्रसिद्ध खगोल भौतिक शास्त्रज्ञ, शिक्षण त्यांचं BSc Banaras Hindu Vidyapeeth, त्यानंतर BA गणित केम्ब्रिज विद्यापीठामधून, PhD आणि मग MA इतकं त्यांचं शिक्षण झालेलं आहे. त्यानंतर विश्व रचनाशास्त्रामध्ये होएल नारळीकर सिद्धांत त्यांचा प्रसिद्ध आहे. त्यानंतर मॅक सिद्धांताला त्यांनी गणिती रूप दिलेलं आहे. आईन्स्टाईनच्या सापेक्षवादाला पुढच्या स्तरावर नेण्यामध्ये डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या समीकरणांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. म्हणजे इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे हे. त्यानंतर इंदिरा गांधी यांच्या विनंतीवरून डॉक्टर नारळीकर यांनी भारतात येण्याचा निर्णय घेतलेला होता त्यावेळेस. त्यानंतर 1972 ते 1989च्या काळामध्ये टाटा मूलभूत संशोधन संस्था जी आहे मुंबईला, तर त्याच्यामध्ये खगोल शास्त्रातील संशोधनासोबतच भावी शास्त्रज्ञ घडवण्याचं त्यांनी महत्त्वाचं कार्य केलं. आयुका या संस्थेचे संस्थापक संचालक राहिलेले आहेत ते. त्यानंतर सुरभीच्या कार्यक्रमामध्ये आता म्हणालो आपण की विज्ञानाचे संवाद त्यांचे गाजलेले आहेत. पहिली विज्ञानाची कथा आहे कृष्ण वीवर आणि आणखीन बरेच सारे कथासंग्रह आहेत त्यांचे. यक्षांची देणगी, टाईम मशीनची किमया, अंतराळातील भस्मासूर, त्यानंतर वामन परत न आला, व्हायरस, अभयारण्य अशा कादंबऱ्या आहेत त्यांच्या. विज्ञानाची गरुड झेप, अंतराळ आणि विज्ञान याला जीवन ऐसे नाव, आकाशाशी जडले नाते. सो ही सगळी त्यांची वेगवेगळी पुस्तकं आहेत, कथासंग्रह आहेत आणि त्यांचं आत्मचरित्र ज्याला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे ते आहे चार नगरातलं माझं विश्व. सो इथे तुम्हाला जी माहिती दिलेली आहे तेवढी वाचून घ्यायची आहे. आयुकाचे संस्थापक आहेत, चार नगरातले विश्व हे आत्मचरित्र आहे. पद्मभूषण, पद्मविभूषण, महाराष्ट्र भूषण, आणि 1994च्या मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. असं संपूर्ण व्यक्तिमत्व जयंत नारळीकर यांचं. ओके, पुढचं आहे मारुती चितमपल्ली. पुन्हा एकदा अतिशय महत्त्वाचं, निसर्ग काय म्हणूया त्यांना आपण, निसर्गतज्ञ, हां निसर्गतज्ञ, पक्षीतज्ञ असलेले लेखक आहेत. अरण्य ऋषी म्हणून त्यांचा ओळख आहे. सोलापूरमध्ये झालेल्या 2006च्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. चकवा चांदणं, सो चकवा चांदणं हे त्यांचं आत्मचरित्र आहे. एक मिनिट, मी हे चालू करते हायलाइट. चकवा चांदणं हे त्यांचं आत्मचरित्र आहे, म्हणजे थोडं जास्त दिसतं ते व्यवस्थित. त्यानंतर 2006मध्ये झालेले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, अरण्य ऋषी, पद्मश्री पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. निसर्गतज्ञ आहेत आणि पक्षीतज्ञ आहेत. सो एवढ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यांचं आत्मचरित्र मात्र लक्षात ठेवा, चकवा चांदणं. सो चांदणं कधी दिसतं रे? जेव्हा आपण पक्षी बघायला जातो आकाशामध्ये किंवा रात्रीच्या वेळेस पक्षी बघायला जातो तेव्हा चांदणं दिसत नाही. पक्षी दिवसा दिसतात आणि चांदणं रात्रीचं दिसतं. सो त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला जसं लक्षात ठेवता येईल. सो मारुती चितमपल्ली, जयंत नारळीकर आणि चार नगरातलं विश्व, 94, आयुका, पद्मभूषण, पद्मविभूषण, महाराष्ट्र भूषण, सगळं लक्षात ठेवायचं. पुढचं आहे रतन थियाम. हे जे रतन थियाम आहेत हे भारतातले प्रसिद्ध नाटककार आणि प्रसिद्ध नाट्य दिग्दर्शक आहेत. संगीत नाटक अकादमी पुरस्कार असेल, पद्मश्री पुरस्कार आहे, फ्रान्स सरकारचा पुरस्कार आहे, रॉकफेलर पुरस्कार आहे, असे भरपूर सारे पुरस्कार. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे संचालक आहेत, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे अध्यक्ष राहिलेले आहेत, संगीत नाटक अकादमीचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. असं खूप जास्त नाटक म्हणून नाटकांमध्ये आणि नाटकाच्या संस्कृतीला आंतरराष्ट्रीय दर्जा आणि देशाच्या पातळीवरती नेणारं व्यक्तिमत्व रतन थियाम. त्यानंतर आहेत अच्युतानंदन. हे जे अच्युतानंदन आहेत तर ते केरळचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि 11वे मुख्यमंत्री होते, केरळचे माजी मुख्यमंत्री. 15 वर्ष त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणून काम केलेलं आहे केरळमध्ये. ओके, सो केरळचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे. पुढचे आहेत विजय रुपाणी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे जी अहमदाबादमध्ये अपघात म्हणजे विमान अपघात जो झाला तर त्या विमान अपघातामध्ये निधन पावलेले जे गुजरातचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांचा 12 जून 2025, पण तुम्हाला लक्षात ठेवायची तारीख त्या विमान अपघाताची 12 जून 2025, एअर इंडियाच्या विमान अपघातामध्ये यांचं निधन झालं. आणि बलवंतराय मेहता तसे गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यांचं सुद्धा विमान अपघातामध्येच निधन झालेलं होतं. त्यानंतर विमान अपघातामध्ये निधन झालेले हे दुसरे गुजरातचे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर आहे श्रीनिवासन, SR Srinivasan. कोण आहेत हे SR Srinivasan? तर प्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ आहेत. आपली जी अप्सरा नावाची अणुभट्टी आहे तर त्या अप्सरा अणुभट्टीमध्ये यांचं फार मोठं योगदान आहे. पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण असे तीनही पुरस्कार श्रीनिवासन यांना मिळालेले आहेत. त्यानंतर मद्रास येथे अणुऊर्जा केंद्रात मुख्य प्रकल्प अभियंता म्हणून त्यांनी सुरुवातीला काम केलं. त्यानंतर अणुऊर्जा आयोगाचे ते अध्यक्ष झाले. अणुऊर्जा विभागाचे सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. भारतीय अणुऊर्जा महामंडळाची स्थापना 1987मध्ये झाली. त्यावेळेस श्रीनिवासन हे संस्थापक अध्यक्ष होते. पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि कन्नड राज्योत्सव पुरस्कार, म्हणजे त्या राज्याचा कन्नड राज्योत्सव पुरस्कार 2017चा असे त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. ओके, पुढचं आणखीन एक महत्त्वाचं नाव आहे बी सरोजा देवी. कोण आहेत या बी सरोजा देवी? सो ते माझ्या मागे जातंय ॲक्च्युली स्क्रीन, थोडंसं वरती बघूया होतं का, एकच मिनिट, असं दिसेल तुम्हाला. सरोजा देवी ज्येष्ठ अभिनेत्री आहेत त्या आणि कन्नड पोपट म्हणून त्यांची ओळख आहे. पहिल्या कन्नड चित्रपटसृष्टीतल्या पहिल्या महिला सुपरस्टार म्हणून त्यांना ओळखलं जातं सरोजा देवी. त्यांचं निधन झालेलं आहे. कन्नड पोपट म्हणून त्यांना ओळखलं जातं, टोपण नाव आहे त्यांचं. 200 पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. महाकवी कालिदास या चित्रपटामधून त्यांनी पदार्पण केलं आणि या चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. कुठल्या चित्रपटासाठी? महाकवी कालिदास. ओके, त्यानंतर पद्मश्री, पद्मभूषण आणि कलेम माणी हा जो जीवनगौरव पुरस्कार आहे तामिळनाडू सरकारचा, सो तो त्यांना मिळालेला आहे. महाकवी कालिदास याच्यामधून त्यांनी पदार्पण केलेलं आहे. ते लिहिलेलं आहे सगळं, सो एकदा वाचून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झालं तुम्हाला. याच्या पुढचा भाग जो आहे तो बघूया, एकच मिनटं. इथपर्यंत कळालं. याच्या पुढचं बघा, इथे आपण निधन वार्ता आहे, त्या निधन वार्ता बघत आहोत. प्रसिद्ध मराठी दिग्दर्शक आहेत VN Mayekar यांचं निधन झालेलं आहे. आणि अस्तित्व असेल, घातक आहे, दामिनी आहे, पिता आहे, घायल आहे, घातक आहे. सो या सगळ्या चित्रपट जे आहेत या सगळ्या चित्रपटांमध्ये त्यांनी उत्कृष्ट संकलन त्यांनी केलेलं आहे आणि सर्व या चित्रपटांसाठी त्यांना उत्कृष्ट संकलनासाठीची पारितोषिकं सुद्धा मिळालेली आहेत. सो व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे. सो हे मराठी दिग्दर्शक आहेत. ओके, सो यांचं निधन झालेलं आहे, मराठी दिग्दर्शक होते. त्यानंतर फेलिक्स बॉमगार्टनर. सो कोण आहेत हे? फेलिक्स महत्त्वाचं नाही आहे हे, पण तरी पण आयोगाचा काही भरोसा नाही, आयोग काहीही जर विचारलं आपल्याला तर हे कोण आहेत? हां, तर बॉम्ब, ठीक आहे, बॉम्ब आहे, तर बॉम्बवरून तुम्ही फक्त लक्षात ठेवू शकता की वातावरणाच्या स्थितांबर म्हणजे स्ट्रॅटोस्फिअर जो आहे, जिथे ओझोन आहे आपला, तर त्या थरामधून ध्वनीच्या वेगापेक्षा जास्त वेगाने पडणारा पहिला sky diver. So sky diver, स्कायमधून bomb फेकले असं लक्षात ठेवू शकता, किंवा स्कायमधून बॉम्ब घेऊन खाली आले असं लक्षात ठेवू शकता, कसंही लक्षात ठेवा. सो पहिला स्काय डायव्हर यांचा आत्ता 18 जुलै 2025ला इटलीच्या पूर्व किनाऱ्यावर झालेल्या अपघातामध्येच त्यांचा मृत्यू झालेला आहे. पृथ्वीपासून 24 मैल म्हणजे 39 किलोमीटर वर फेकलेल्या कॅप्सूलमधून न्यू मेक्सिकोवर एका विशाल हेलियम फुग्याच्या साहाय्याने त्यांनी उडी मारलेली होती. सो त्यांचं निधन झालेलं आहे. पुढचं आहे फौजा सिंग. कोण आहे ते फौजा सिंग? तर हे एक मॅरेथॉनपटू आहेत. मॅरेथॉन सर्वात वयस्कर मॅरेथॉन धावपटू आहेत हे, सर्वात वयस्कर मॅरेथॉन धावपटू आहेत. सो यांचं निधन झालेलं आहे. पगडी घातलेलं वादळ म्हणून त्यांची ओळख आहे. पगडी घातलेले वादळ, इतके फास्ट पळतात बघा, वादळ. सो पगडी घातलेलं वादळ म्हणून त्यांना टोपण नाव मिळालेलं आहे. भारतीय वंशाचे ब्रिटिश शीख मॅरेथॉन धावपटू आहेत. लगेच म्हणायचं नाही आपल्या भारताचे आहेत, नाही, भारताचे आहेत पण तिकडचे आहेत ते. त्यानंतर वयाचं आणि त्यांचं वय किती होतं तर 114 वर्ष. विचार करा, म्हणजे काय म्हणूया आपण त्यांना की त्यांनी त्यांच्या बॉडीला किती तंदुरुस्त ठेवलेलं आहे. सो 114व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे मुकेश खुल्लर. आपलं महाराष्ट्राचा जो 6वा वित्त आयोग आहे, हा महाराष्ट्राचा 6वा वित्त आयोग याच्या अध्यक्षपदी यांची नियुक्ती झालेली होती, बरोबर. आणि त्याच्यानंतर लगेचच त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या जागी नितीन करीर जे आहेत, या नितीन करीर यांची नियुक्ती झालेली आहे आता. ओके, सो हे आपण वाचलेलं आहे आधी. त्यानंतर पुढचं आहे कोटा श्रीनिवास राव. आता हे कोण आहेत कोटा श्रीनिवास राव? तर कोटा श्रीनिवास राव जे आहेत तर ते प्रसिद्ध तेलुगू अभिनेते आहेत आणि या तेलुगू अभिनेते आहेत, महत्त्वाचं आहे हे, यांनी 750 पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केलंय. 750 पेक्षा जास्त चित्रपट. ओके, सो म्हणजे एखादा माणूस आयुष्यभर म्हणजे त्याचं आयुष्य संपूर्णपणे कसा एखाद्या क्षेत्राला देतो त्याची उदाहरणं आहेत ही. आपण जेव्हा इतक्या मोठ्या मोठ्या लोकांची नावं वाचतो की नाही, की असं वाटतं कधी कधी त्यांनी न थकता, न कुठल्याही गोष्टीचा विचार करता फक्त त्यांच्या म्हणजे त्यांना असं वाटलं असेल की हेच माझं आयुष्य आहे आणि त्याला त्यांनी पूर्ण त्यांचं आयुष्य समर्पित केलेलं असेल. विचार करा, 750हून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनय केला आहे. म्हणजे 750 चित्रपट म्हणजे वर्षाला किती चित्रपट असतील, म्हणजे एखादा व्यक्ती जर 50 वर्ष किंवा 60 वर्ष समजा जगत असेल तरीसुद्धा अगदी काही लहानपणापासून तो अभिनय नाही करत, 20व्या वर्षी किंवा 18व्या 16व्या वर्षी समजा अभिनयाची सुरुवात जरी केली असली तरीसुद्धा वर्षातून दोन चित्रपट म्हटलो किंवा वर्षातून 4 चित्रपट म्हटलो तरी किती होतात. आणि यांनी 750हून अधिक चित्रपटांमध्ये अभिनय केलेला आहे. 1978मध्ये प्रणाम खरेदू या चित्रपटाद्वारे कारकिर्दीची त्यांनी सुरुवात केलेली होती. त्यानंतर भाजपच्या तिकिटावर विधानसभेमध्ये निवडून आलेले होते. 2015मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला होता. हरिहर वीरा मल्लू भाग 1 हा त्यांचा शेवटचा चित्रपट आहे, म्हणजे नंतर त्यांनी भाजपामध्ये राजकारणामध्ये नंतर त्यांनी प्रवेश केलेला होता. त्यानंतर पुढचे आहेत फ्रेडरिक स्मिथ. सो हे जे फ्रेडरिक स्मिथ आहेत तर हे अमेरिकेमधले उद्योगपती आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे. फेडेक्स कॉर्पोरेशन जे आहे, फेडेक्स कॉर्पोरेशन, तर त्या फेडेक्स आपण नाव ऐकलेलं आहे सगळ्यांनी. सो फेडेक कुठे गेलं बरं, हां, कॉर्पोरेशन जे आहे ही जगातली सर्वात मोठी वाहतूक कंपनी आहे. या वाहतूक कंपनीचे संस्थापक होते ते आणि कुठले आहेत रे, अमेरिका. सो त्यांचं निधन झालेलं आहे, अमेरिकेचे आहेत ते. आणि वाहतूक कंपनी जगातली सर्वात मोठी, त्याचे CEO नंतर मग त्यांचं निधन झालेलं आहे. ओके, एवढंच फक्त लक्षात ठेवा. पुढचं आहे दिलीप दोशी. दिलीप दोशी महत्वाचं आहे हे. सो कोण होते? फिरकी गोलंदाज, भारताचे फिरकी गोलंदाज आहेत. तर हे भारताचे फिरकी गोलंदाज असलेले दिलीप दोशी यांचं लंडनमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे. 33 कसोटी सामने आणि 15 एकदिवसीय सामने खेळलेले आहेत ते. मूळ गुजरातचे होते. रणजी ट्रॉफीमध्ये बहुतेक काळ ते बंगालकडून खेळलेले होते. सो रणजी ट्रॉफीमध्ये ते खेळलेले आहेत भरपूर वेळा. रणजी ट्रॉफी कोणती टीम होती त्यांची, तर बंगालची टीम होती त्यांची. ओके, सो दोशी आहेत, दोशी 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 बंगाल. पुढचा आहे मंगला भट, कथ्थक नृत्यांगना आहेत मंगला भट. सो मंगला भट फक्त काय होत्या इतकंच लक्षात ठेवूया, कथ्थक नृत्यांगना. आणि जयपूर घराण्याचे कथक वादक आहेत पंडित दुर्गालाल, त्यांच्या शिष्या होत्या त्या. सो मंगला भट आहेत, यांचं निधन झालेलं आहे, कथ्थक नृत्यांगना त्या होत्या. इतकंच लक्षात ठेवायचं, बाकी काही त्यांचं काही लक्षात, फक्त एकदा वाचून घ्यायचं बस आणि सोडून टाकायचं. आयोग आपल्याला काही ते 4, 5, 10 ओळी देणार नाही आपल्या परीक्षेमध्ये, सो त्यामुळे इतकंच लक्षात ठेवायचं. त्यानंतर प्रसिद्ध सॉफ्टवेअर प्रणेते बिल ॲटकिन्सन जे आहेत, तर ते सॉफ्टवेअर प्रणेते बिल ॲटकिन्सन यांचं निधन झालेलं आहे. त्यानंतर उरिया रेनी, प्रीमियर लीगमधले पहिले कृष्णवर्णीय रेफरी उरिया रेनी यांचं निधन झालेलं आहे, नको आहे. थियाम सूर्यमुखी देवी, मणिपूरच्या भारतीय शास्त्रीय नृत्यांगना. सो दोन आहेत बघा नृत्यांगना, एक तर या मंगला भट आहेत आणि या थियाम सूर्यदेवी मुखी, सूर्यमुखी देवी, तो सूर्यमुखासारखं चेहरा आहे त्यांचा आणि त्या मणिपूरच्या भारतीय शास्त्रीय नृत्यांगना आहेत. त्यांना पद्मश्री पुरस्कार सुद्धा मिळालेला होता. So it is important. Thiyam Suryamukhi Devi यांचं निधन झालेलं आहे. मणिपूरच्या आहेत त्या, मणिपूर भारतीय नृत्यांगना. मला वाटतं माझ्या कॅमेराचा काहीतरी अँगल थोडासा चुकला आहे. ठीक आहे, ओके. सो भारतीय नृत्यांगना आहेत मणिपूरच्या थियाम सूर्यमुखी देवी. सो सूर्यमुखी देवी नाव आहे त्यांचं. त्यानंतर पुढचं आहे सरोज घोष. ओके, सो सरोज घोष कोण आहेत या सरोज घोष बघा, भारतीय संग्रहालय निर्माते, भारतीय संग्रहालय निर्माते सरोज घोष यांचं निधन झालेलं आहे. आणि निधन यांनी भारतीय विज्ञान संग्रहालय जे आहे त्याचे संस्थापक महासंचालक राहिलेले आहेत. पॅरिसमधल्या इंटरनॅशनल काउन्सिल ऑफ म्युझियमचे अध्यक्ष राहिलेले आहेत ते. त्यानंतर पद्मश्री पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, पद्मभूषण पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. पश्चिम बंगाल या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता. आणि हे जे आहे की नाही भारताचं राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय, तर हे जे राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय आहे ते आहे कुठे, तर ते कलकत्त्याला आहे. हां, हे कलकत्त्याला आहे आणि त्याच ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता आणि आता त्यांचं निधन झालेलं आहे, त्या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे महत्त्वाचं व्यंकटेश मूर्ती. ओके, सो व्यंकटेश मूर्ती कोण आहेत? व्यंकटेश मूर्ती तर कन्नड लेखक आहेत, कन्नड लेखक. आपल्याला एवढंच आयोग विचारतं की हे जे नाव आहे तर ह्या व्यक्ती कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहेत किंवा काय काय आहे असं. सो कन्नड लेखक आहेत हे, यांचं निधन झालेलं आहे. साहित्य अकादमी भाषांतर पुरस्कार, कर्नाटक साहित्य अकादमी पुरस्कार, राज्योत्सव पुरस्कार 2003चा आणि अखिल भारतीय कन्नड साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, म्हणजे कन्नडच लेखक, इतकंच लक्षात ठेवा. सो व्यंकटेश मूर्ती आहे. सो मूर्ती आहे एका देवाची, व्यंकटेशाची मूर्ती आहे, तुम्ही असं लक्षात ठेवू शकता, कर्नाटकमधली असं पण लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं आहे सुबन्ना अय्यप्पम.
अय्यप्पन, अय्यप्पन. ओके, सो कर्नाटकमधले भारतीय जलचर शास्त्रज्ञ आहेत. हा, जलचर शास्त्रज्ञ. सो हे आपण एक युनिक वाचतोय की नाही, थोडंसं वेगळं. सो त्यामुळे अय्यप्पन, आपण आप्पे कशात करतो रे, तसं तेल टाकतो ते माहिती आहे, छोट्या छोट्या भांड्यांमध्ये आपण आप्पे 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 करतो. तसं तुम्ही लक्षात ठेवू शकता की ते छोटे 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 आपण त्याच्यात पाणी ओतलेलं आहे आणि त्याच्यात सगळे आप्पे टाकतो. तेल न टाकता पाणी टाकलंय आपण आता सध्या, कारण आपल्याला जलचर शास्त्रज्ञाबद्दल माहिती मिळवायची आहे. सो जलचर शास्त्रज्ञ आहेत सुबन्ना अय्यप्पन. त्यानंतर भारतीय कृषी संशोधन परिषदेचे ICARचे अतिशय महत्त्वाचं महासंचालक राहिलेले आहेत ते महासंचालक. त्यासोबतच कृषी संशोधन आणि शिक्षण विभागाचे सचिव राहिलेले आहेत. मणिपूरच्या केंद्रीय कृषी विद्यापीठाचे कुलपती राहिलेले आहेत ते. भारतात निळी क्रांतीमध्ये जी आहे आपली निळी क्रांती, याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. निळी क्रांती ना, पाणी, जलचरच आहेत ते. सो निळी क्रांतीमध्ये मोलाचा वाटा आहे त्यांचा. आणि त्यानंतर ICARचं प्रमुख पद भूषवणारे ते पहिले बिगर पीक शास्त्रज्ञ होते. सो पीक शास्त्रज्ञ नाही आहेत ते, तरीसुद्धा त्यांनी ICARचं प्रमुख पद भूषवलेलं आहे. आणि त्यांना आता आपण 2022ला पद्मश्री पुरस्कार दिलेला आहे. पद्मश्री पुरस्कार जो आहे हा आपण त्यांना दिलेला आहे. त्यानंतर पुढच्या आहेत गिरिजा व्यास. ओके, पुढच्या आहेत गिरिजा व्यास. ह्या ज्या गिरिजा व्यास आहेत तर त्या राजकारणी आहेत, कवी आहेत, यांचं निधन झालेलं आहे. चित्तौडगड मतदारसंघामधून 15व्या लोकसभेच्या सदस्य होत्या त्या. उदयपूरच्या लोकसभेच्या प्रतिनिधी म्हणून त्यांनी 4 वेळा काम केलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय महिला आयोगाच्या 5व्या अध्यक्षा होत्या. That is important. राष्ट्रीय महिला आयोगाच्या 5व्या महिला अध्यक्षा. त्यानंतर केंद्रीय माहिती व प्रसारण उपमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये गृहनिर्माण आणि शहरी दारिद्र्य निर्मूलन मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि ह्या राजकारणी, कवी, लेखिका, लेखिका लिहायचं राहिलं माझं कारण ते महत्त्वाचं आहे. लेखिका ज्या आहेत या यांचं निधन झालेलं आहे. गिरिजा व्यास कुठल्या होत्या? चित्तौडगड मतदारसंघ राजस्थानमधून त्या होत्या. त्यानंतर आहेत नको जास्त नको आपल्याला, पणशीकर. सो मराठी लेखक आहेत पणशीकर.
तर हे जे मराठी लेखक आहेत पणशीकर, महाभारतावरती, रामायण आणि महाभारतावर ललित लेखन करणारे. सो ललित लेखन करणारे कोण आहेत ते? पणशीकर आहेत रामायण आणि महाभारतावर. सो त्यांचं निधन झालेलं आहे. बास. ओके, सो बघा पुन्हा एकदा, मराठी लेखक आहेत पणशीकर, ललित लेखन करणारे आहेत, रामायण आणि महाभारतावर त्यांचं निधन झालेलं आहे. गिरिजा व्यास, आता आपण म्हणालो राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत पाचव्या महिला आयोगाच्या. त्यानंतर केंद्रीय माहिती आणि प्रसारण उपमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. गृहनिर्माण आणि शहरी दारिद्र्य निर्मूलन मंत्री म्हणून त्यांनी मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये काम केलेलं आहे. व्यंकटेश मूर्ती आहेत, जे की कन्नड लेखक आहेत. व्यंकटेश मूर्ती कुठे गेले? हां, कन्नड लेखक आहेत. सो कन्नडचे सगळे साहित्य अकादमी वगैरे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. सुबन्ना अय्यप्पन आहेत, जलचर शास्त्रज्ञ, ICARचे महासंचालक राहिलेले आहेत. त्यानंतर निळी क्रांतीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. 2022ला त्यांना पद्मश्री मिळाला आहे. सरोज घोष भारतीय संग्रहालय निर्माते, जन्म कुठे आहे? कलकत्ता. थियाम सूर्यमुखी देवी मणिपूरच्या भारतीय नृत्यांगना आहेत. मंगला भट कथ्थक नृत्यांगना आहेत. त्यानंतर दिलीप दोशी फिरकी गोलंदाज, बंगालमधून खेळणारे. फ्रेडरिक स्मिथ फेडेक्स कॉर्पोरेशन जे आहे वाहतूक कंपनी त्याचे संस्थापक संचालक. कोटा श्रीनिवासराव तेलुगू अभिनेते, 750 पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम आणि नंतर मग भाजपामध्ये प्रवेश. मुकेश खुल्लर सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते, त्यांचे निधन झालेलं आहे आणि आता त्यांच्या जागी नितीन करीर जे आहेत ते आलेले आहेत. फौजा सिंग फौजा, कितीची फौज आहे? 114 लोकांची फौज आहे असं लक्षात ठेवा. सो 114व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. पगडी घातलेलं वादळ. फेलिक्स बॉमगार्टनर माहिती आहे ना काय आहे? काय आहे मी लिहिलं नाही इथे, सो लक्षात ठेवायचं ते. स्ट्रॅटोस्फिअरमधनं उडी मारली आहे खाली माणसाने, म्हणजे कमाल आहे. त्यानंतर मयेकर मराठी दिग्दर्शक आहेत आणि वास्तव असेल, घातक असेल, दामिनी असेल, असे जे सनी देओलचे गाजलेले चित्रपट जे आहेत त्याच्यात त्यांनी संकलनकर्ता म्हणून त्यांनी, संकलनकार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ओके, सो आणि याच्या आधी जे बघितलेल्या 5-6 गोष्टी होत्या त्या अशा सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, थांबूया आपण इथे. आणि इथे आपलं सहावं आणि हे सातवं लेक्चर जे आहे हे संपलेलं आहे.